ठाणे रेल्वे स्थानकात खासदार राजन विचारे यांच्या सततच्या पाठपुराव्याने उभे राहिलेल्या दोन नव्या पादचारी पुलांचा लोकार्पण सोहळा संपन्न. ठाणे रेल्वे स्थानकात पूर्व पश्चिम जोडणारे कल्याण व मुंबई दिशेकडील दोन नागरिक पादचारी पुलांचा लोकार्पण सोहळा खासदार राजन विचारे यांच्या हस्ते संपन्न झाला. गेले दोन ते तीन वर्षापासून रखडलेले पादचारी पूल खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या सेवेत देण्यात आलेले आहेत. या लोकार्पण सोहळ्यासाठी खासदार राजन विचारे, मध्य रेल्वेचे A D E N Allapure, senior section engineer Baliram, Thane station प्रबंधक केशव तावडे, C C I Manvendra Singh, उपजिल्हाप्रमुख कृष्णकांत कोळी, शहरप्रमुख प्रदीप शिंदे, सचिव सुरेश मोहिते, संजीव कुलकर्णी, माजी नगरसेवक संजय दळवी, उपशहर प्रमुख प्रदीप शेडगे, संतोष शिर्के, विभाग प्रमुख प्रकाश पायरे, स्वप्नील शिरकर, स्नेहा पगारे तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये दररोज सात ते आठ लाखोहून अधिक प्रवासी ये जा करत असतात. ठाणे पूर्व पश्चिम यांना जोडणारा ठाणे महानगरपालिकेचा पादचारी पूल धोकादायक झाल्याने रेल्वेकडून अठ्ठावीस मे दोन हजार एकोणीस रोजी तोडण्यात आला होता. त्यामुळे ठाणे पूर्व व पश्चिमेकडील स्थानिक नागरिकांना दळणवळणासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. त्यामुळे मध्य रेल्वेने नागरिकांना पादचारी पुलाचा वापर करण्याची मुभा दिली होती. परंतु रेल्वे प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता प्रवाशांना पादचारी पूल अपुरे पडत होते. त्यामुळे सदर पुलावरून व्यवस्थित चालता येईना एवढी गर्दी सकाळी व संध्याकाळी होत असल्याने खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्याने तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल असताना या दोन पुलांची मागणी खासदार राजन विचारे यांनी केली होती. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेने ठाणे रेल्वे स्थानकातील कल्याण व मुंबईच्या दिशेस नवीन पादचारी पूल, मुंब्रा येथील पादचारी पूल अशा एकूण तीन पुलांसाठी महानगरपालिकेने चोवीस कोटी निधी रेल्वे देण्याचं मंजूर केलं होतं. त्यातील पहिल्या टप्प्यात आठ कोटी, दुसऱ्या टप्प्यात चार कोटी निधी रेल्वेकडे सुपूर्त केला होता. निधीअभावी दोन्ही पुलांचं काम थांबल्याने रेल्वे पादचारी पुलावरील गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली होती. याची दखल खासदार राजन विचारे यांनी घेऊन एल्फिन्स्टनच्या दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेला पाच कोटी निधी रेल्वेकडे वर्ग करून अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी आयुक्त अभिजित यांच्याकडे केली होती व त्यांना मुंब्रा येथील पुलाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही, परंतु ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या पादचारी पुलाचे निधीअभावी काम थांबवू नका अशी विनंती देखील केली होती. त्यानंतर अखेरीस ह्या कामाची दखल घेऊन ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलासाठी पाच कोटीचा निधी आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रेल्वेकडे सुपूर्त केल्यानंतर खासदार राजन विचारे यांनी मध्य रेल्वेचे मुख्य प्रबंधक रजनीश गोयल यांच्याशी चर्चा करून दोन ते तीन वेळा मेगा ब्लॉक घेऊन ठाणे रेल्वे स्थानकातील पुलाचे गर्डर रात्री स्वतः उपस्थित राहून टाकून घेतले. त्यानंतर सदर पुलाचे काम हे अत्यंत जलद गतीने मार्गी लावून हा पूल तयार झाला.
परंतु फलाटांवर उतरणाऱ्या जिन्यांचं काम अपूर्ण असल्यामुळे पूल लोकार्पण करता येत नव्हता. सद्यस्थितीत मुंबईकडील दिशेच्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. कल्याण दिशेकडचं पुलाचं काम अपूर्ण झाले आहे. कल्याण दिशेकडे पुलाचं काम पूर्ण झालं आहे. मध्य रेल्वेने पूल नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय घेतल्याने या पुलाचा पाठपुरावा करणारे राजन विराने यांनी मध्य रेल्वेने या मध्य रेल्वेने पूल नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय घेतल्याने या पुलाचा पाठपुरावा करणारे राजन विचारे यांनी आज ठाणेकरांना दोन नवीन पादचारी पुलाचं लोकार्पण केलं आहे.
मला वाटतं गेले चार वर्षापासून दोन हजार एकोणीसला हा पूल धोकादायक झाल्याकारणाने या ठिकाणी सातत्याने हे लवकरात लवकर काम व्हावं. हा आपण जो ज्या पुलाच्या ब्रिजवरती या ठिकाणी उभा आहोत तो कल्याण साईडचा ब्रिज आहे आणि मुंबई साईडचा ब्रिजचं आपण आत्ताच लोकार्पण केलं. असे दोन ब्रिज महत्त्वाचे होते. तुम्ही बघितलं असेल ठाणे स्टेशनला तुम्ही बघितलं असेल की एवढी गर्दी असते, सात ते आठ लाख लोकं या ठिकाणी जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात आणि त्यांना जाण्या येण्यासाठी जे फुटओव्हर ब्रिज आहेत हे त्या ठिकाणी व्हावेत. मला वाटतं गेल्या दहा वर्षामध्ये रेल्वेनी चांगल्या पद्धतीने, मग ते रेल्वे मंत्री असतील, त्यानंतर आमचे जी एम असतील, डी आर एम असतील, इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये या तुमच्या ठाणा स्टेशनचा, ऐतिहासिक असा ठाणा स्टेशनचा चांगल्या पद्धतीने जी जी काही कामं सुचवली होती ती केलेली आहेत. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी आपण ठाण्याची पहिली ट्रेन ह्या ठिकाणी धावली आणि ते ऐतिहासिक असं ठाणा स्टेशन ह्याचं मल्टी मॉडेल हब या ठिकाणी आपण एक के तयार केलेलं आहे.